Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. 3 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी अनेक आमदारांना घेऊन शिवसेनेतून बाहेर पडत भाजपशी हात मिळवणी करत महायुतीचे सरकार स्थापन केले. शिवसेना आणि ठाकरे गटाला याचा मोठा धक्का बसला. शिंदे फक्त बाहेर पडले नाही तर त्यांनी शिवसेना पक्ष आणि चिन्हांवरही दावा सांगितला. या प्रकरणाची आजही न्यायालयात सुनावणी सुरू आहे. शिंदेच्या या कृतीमुळे ठाकरे गट त्यांना सातत्याने गद्दार आणि मिंधे म्हणत डिवचत असतो. शिवसेनेचे मुखपत्र असलेल्या सामनाला नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी या सर्व मुद्द्यांवर प्रतिक्रिया देत शिंदे गटावर टीका केलीच, पण निवडणूक आयोगावरही टीकास्त्र सोडलं. धोंड्या म्हणत त्यांनी निवडणूक आयोगावर कडाडून हल्ला चढवला. महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि विधान परिषदेत मंजूर झालेल्या जनसुरक्षा विधेयकाला महाविकास आघाडी विरोध करत आहे. या जनसुरक्षा विधेयकाला अर्बन नक्षलवाद्यांशी जोडलं जात आहे. अर्बन नक्षलवाद रोखण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणल्याची चर्चा आहे. आज उद्धव ठाकरे यांनी सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत यांना दिलेल्या मुलाखतीत याचा विधेयकाचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी राज्य सरकारला कोंडीत पकडणारा प्रश्न विचारला. काल जनसुरक्षा विधेयक आणलं, त्यावर चर्चा झाली, त्या चर्चेतून काही निघालं का? त्यातून काही घेणार आहात का? घेणार असाल तर मी बोलतो. सर्व काही तुम्ही पाशवी बहुतांवर रेटून नेत असाल तर बोलून काय फायदा? मी बाहेर बोलतो ते चांगलं आहे ना, असं उद्धव ठाकरे म्हणाले. देशात आणि राज्यात फोडाफोडीच्या राजकारणाने सध्या कळस गाठला आहे. या फोडाफोडीच्या राजकारणावर उद्धव ठाकरे यांनी तोंडसुख घेतले. जंगली प्राणी हिंस्र नाही, हिंस्र राजकारणी असतात. जंगलात कोणी कोणावर विनाकारण हल्ला करत नाही. भूक लागल्याशिवाय ते हल्ला करत नाही. वाघ भुकेपुरती शिकार करतो. उगाच प्राणी मारत फ्रीजमध्ये ठेवत नाही. सत्ता मिळाली तर आमदार घ्या आणि खासदार घ्या असं करत नाही, कारण त्याच्याकडे फ्रीज नाही. एक हरण मारलं म्हणून उद्यासाठी दुसरं हरण मारू असं प्राणी करत नाहीत. हे राजकारणी आमदारांना फोडतात आणि सत्तेच्या शीत कपाटात थंड करून ठेवतात, अशी चपराक त्यांनी लावली. डाव्या आणि उजव्या विचारसरणीचे युद्ध न थांबणारे आहे, पण त्यातही दोन्ही बाजूने काही अति कडवे असतात. त्यावर उद्धव ठाकरे यांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रश्न केला. या मुद्द्यावरून त्यांनी भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला. नेमकं काय म्हणाले उद्धव ठाकरे? डाव्या आणि उजव्या विचारसरणीचे द्वैत कायम आहे. त्यातही अनेक जण जहाल असतात, कडवे असतात. दोन्ही विचारसरणीत असे कडवे असतात. या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रश्न केला. या मुद्द्यावरून त्यांनी भाजपला घेरण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अचूक निशाणा साधला. मराठी आणि हिंदीच्या मुद्द्यावरून राज्यात चांगलाच वाद पेटला असून त्यावरून भूमिका घेणाऱ्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भाजपच्या नेत्याने सुनावलं होतं. पटक पटक के मारूंगा असे आक्षेपार्ह विधान करत भाजप नेते निशिकांत दुबेंनी राज ठाकरेंना आव्हान दिलं होतं. त्यांच्या याच विधानाचं काल राज ठाकरेंनी मीरा भाईंदरमध्ये समाचार घेतला होता. तू आम्हाला पकड पकड के मारेगा दुबे, दुबेलाच सांगतो, दुबे तू मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डूब डूब कर मारूंगे असा थेट इशारा राज ठाकरेंनी कालच्या भाषणात दिला. मात्र त्यानंतरही निशिकांत दुबे शांत बसले नसून त्यांनी पुन्हा आगळीक केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधानसभेच्या निवडणुका होऊन 7-8 महिने झाले आहेत. त्यानंतर या निवडणूक निकालांवर चर्चा सुरू असते. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत मतांची हेराफेरी झाल्याचा आरोप केला होता. आता शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विधानसभेतील पराभवावर मत व्यक्त केले आहे. सामना दैनिकात दिलेल्या मुलाखतीत त्यांनी महाविकास आघाडीतील मतभेदांवर निवडणुकीतील पराभवाचे खापर फोडले आहे. शिवसेना उबाठा नेते आणि खासदार संजय राऊत यांनी ही मुलाखत घेतली आहे. पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक येतात. अनेक भाविक दर्शनापूर्वी चंद्रभागा नदीत उजनी धरणातून पाणी सोडले जाते. त्यामुळे नदीच्या पात्रात पाणी मोठ्या प्रमाणावर आहे. नदीच्या पात्रात स्नानासाठी गेलेल्या 3 महिला भाविकांचा शनिवारी सकाळी बुडून मृत्यू झाला. त्यातील 2 महिलांचे मृतदेह सापडले आहेत. तिसऱ्या महिलाचा शोध सुरू आहे. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे सध्या चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्याने ही घटना घडली आहे.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सामनाला एक सुपरफास्ट मुलाखत देत दिल्लीपासून मुंबईपर्यंतच्या राजकारणातील अनेक राजकीय घडामोडींवर परखड शब्दात मत व्यक्त केले. यावेळी त्यांनी भाजपवर जोरदार टीका तर केलीच, पण ठाकरे ब्रँड पळवण्याचा प्रयत्न करण्याच्या शिवसेने दोन भाग करत पक्ष आणि चिन्हांवर दावा करणाऱ्या एकनाथ शिंदेंवरही जोरदार निशाणा साधला. जे अनिष्ट आहे त्याविरोधात आम्ही बराच काळ संघर्ष करत आलो, त्यामुळेच लोकांनी ठाकरे हा ब्रँड स्वीकारला आहे. काही बँड वाजत आहे, पण त्यांना आपल्याशिवाय देशात कोणतंही नाव नको आहे. ज्याकडे काहीच नाही, जे पोकळ आहेत त्यांना ब्रँडची गरज मदत लागते, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर घनघाती टीका केली. राज ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले की महाराष्ट्राची बाजू समजून घेतली पाहिजे. 125 वर्ष राज्य केले आहे. महाराजांची घोषणा काय होती? ही हिंदवी स्वराज्य व्हावे ही नव्हती, हिंदवी स्वराज्य व्हावं ही होती. हिंद प्रांत आमचा असावा, कोणी सरकार स्थापन करू नये, आम्ही राज्य करणार, तुम्ही कोणाचे गुलाम राहणार नाही. मराठी शाहीने राज्य केले, अटकेपार झेंडे फडकावले, जिथपर्यंत पोहोचले होते मराठे तो महाराष्ट्र हतबल आहे, तो महाराष्ट्र भीक मागत आहे. तुम्ही या महाराष्ट्राचे राजे, तुम्ही या महाराष्ट्राचे मालक, बाकीचे लोक बाहेरून आली त्यांच्यासमोर आम्ही हतबल होणार नाही. स्वतःहून काही करायची गरज नाही, पण अशा प्रकारे माज घेऊन कोणी आला तर ठेचायचं म्हणजे ठेचायचं, असे ते म्हटले आहे. IT नगरी म्हणून ओळख असलेल्या पुण्यातील हिंजवडी सारख्या भागात अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. देशातील सर्वात मोठ्या IT पार्कपैकी एक असलेले हिंजवडीतील राजीव गांधी माहिती तंत्रज्ञान पार्क विविध समस्यांमुळे चर्चेत आले आहे. पायाभूत सुविधांची दुरवस्था, रस्त्यांची खराब अवस्था, वाहतूक कोंडी, अपुऱ्या सार्वजनिक वाहतूक सुविधा आणि ड्रेनेज समस्यांमुळे या भागातील रहिवासी त्रस्त झाले. त्यात थोडा पाऊस झाल्यावर हा भाग वॉटर पार्क होतो. त्यामुळे मागील आठवड्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या भागास भेट दिली. त्यांनी त्या ठिकाणी असलेल्या अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच या बांधकामांना मंजुरी देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्याचे आदेश दिले. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.